खोटं बोलू नका खरंच बरे पैसे मिळतात का रमीच्या डावात आता योगेश कदम साहेबांनी सभागृहात मला दारूच्या दुकानाचा परवाना द्या एवढंच मागायचं शेतकऱ्यांसाठी फाशी घेण्याची तयारी दर्शवणारे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक आणि आज शेतकरी फासावर लटकत असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटी मात्र रमी खेळण्यात व्यस्त यावर युवासेना कार्यकारिणी सदस्य प्रियांका जोशी कृषी कन्या यांनी जोरदार टीका केली त्यांनी फडणवीस यांच्यावर निशाणा साधत म्हटलंय सभागृहाची प्रतिमा सांभाळत आहे महाराष्ट्राचा सभागृह ऐतिहासिक वास्तू राजकीय वारसा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आमदारांची वास्तू आणि त्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेची प्रचंड अपेक्षा आशा आमचे स्वप्न पूर्ण होतील शेतकऱ्याची कर्जमाफी जाहीर होईल आमच्यासाठी योजना येतील असं विधान भवन साठच्या दशकामध्ये महाराष्ट्रात अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली त्यावेळी वसंतराव नाईकांनी जर दोन वर्षात महाराष्ट्र अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला नाही तर मी फाशी घेईल अशी घोषणा केली महाराष्ट्राप्रती किती निष्ठा असावी शेतकऱ्यांप्रती किती तळमळ असावी जर महाराष्ट्र अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला नाही तर दोन वर्षात मी फाशी घेईल असे म्हणणारे नेते सुद्धा त्याच सभागृहात बसले आणि सांगायला दुर्दैव वाटतं महाराष्ट्रात हजारो शेतकरी फाशी घेत असताना त्याच सभागृहात रमीचा डाव मांडणारे कृषी सुद्धा त्याच सभागृहात बसले कोकाटे साहेब खरच फार लाज वाटली का आणि तुम्ही म्हणतात कोणीतरी ती ॲप डाउनलोड केली कोकाटे साहेब जर कुणीतरी तुमच्या मोबाईलवर आमची कर्जमाफी सरसकट जाहीर करा असा तुम्हाला मॅसेज पाठवला तर कोकाटे साहेब तुम्ही सभागृहात उभं राहून कोणीतरी मला मॅसेज पाठवला म्हणून आमची सरसकट कर्जमाफी जाहीर कराल का कोकाटे साहेब तुम्हाला एक विनंती आहे खरं सांगा खोटं बोलू नका खरंच बरे पैसे मिळतात का रमीच्या डावातनं बियाणा आणतो हजारोची पेरणी करतो हजारो लाख रुपयाचा सट्टा माझा बाप दरवर्षी शेतीमध्ये खेळतो हाच सट्टा माझा बाप जेव्हा बाजारात विकायला घेऊन येतो ना तेव्हा कोकाटे साहेब तुम्ही माझ्या बाबानं लावलेल्या सट्ट्याला जी किंमत देतात ना ती पाहून ती ऐकून माझ्या बापानं घाम गाळून उभा केलेला सट्ट्याची बापाला सांगा कर लाखोंचा हजारोंचा सट्टा माझा बाप शेतीमध्ये रोज रोज हरतो जर खरंच बरे पैसे मिळत असतील तर मीही माझ्या बापाला सांगते कशालाही ओसाडगावची पाटील की करताय सोडून द्या आणि रमीचा डाव मांडा आपले कृषी मंत्री खेळतायत मी तो सेल तर म्हणते तुम्हाला त्या क्षेत्रातलं एवढं ज्ञान असेल तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांसाठी एक रमीच्या डावाचं किंवा उन्हाळा रमीचा खेळ खेंग कसा खेळावा आणि त्यातनं कसे पैसे वगैरे कमवावे यासाठी कृषी मंत्री साहेब एक शिबिरच का घेते नाही महाराष्ट्राच्या भविष्यातल्या पिढीसाठी कृषी मंत्र्यांचं योगदान आमच्या स्मरणात तरी राहील काल परवा सभागृहात हणामारी झाली काल तर रमीचा डावच झाला आता योगेश कदम साहेबांनी सभागृहात मला दारूच्या दुकानाचा परवाना द्या एवढंच मागायचं राहिलं कोकाटे साहेब ते सभागृह आदरणीय वसंतराव नाईकांचं ते सभागृह यशवंतराव चव्हाणांचं ते सभागृह आर आर पाटलांचं ते सभागृह आदरणीय गोपीनाथराव मुंडेंचं ते सभागृह आदरणीय विलासराव देशमुखांचं ते सभागृह आदरणीय शरद पवारांचं ऐकायला जाण वाटेल पण ते सभागृह दोन लाखांची शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणाऱ्या सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं कोकाटे साहेब रमीचा सा डाव तुम्ही खेळतायत आव खरंच शिकवून टाका आमच्या बापांना नाही आणि असंही जर समजा रमी खेळता खेळता माझा बापा माझा बाप जर कर्जबाजारी झाला तर कृषी मंत्रीच जर रमीचा डाव खेळतायत तर कर्ज माझ्या बापावर झालं तर रमीचा डाव खेळत असताना कर्जबाजारी झाल्यामुळे आमची कर्जमाफी होण्याची शक्यता जास्त आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हटले होते आमची राजकीय संस्कृती महाराष्ट्राची जी बिघडली आहे ती सुधारवण्याचा मी प्रयत्न करेन मुख्यमंत्री साहेब मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही फक्त हो आठवण करून द्यायची ओकाट्यांची पाठ राखण करताना प्रताप सरनाईक साहेब म्हटले सगळेच खेळतात शाहरुख खान खेळतात असे खेळतात ते खेळतात सरनाईक साहेब बॅरेस्टल अंतुले साहेबांनी शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी केली सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली आदर्श घ्यायचाच असेल तर चांगल्या गोष्टीचा घ्या रमीच्या डावाचे कसले आदर्श घेत अहो आमचं लाखो लोकांचं प्रतिनिधित्व करतात आणि आम्हालाच लाज वाटेल असे ला कृत्य त्या सभागृहात करतात फडणवीस साहेब या तुमच्या मंत्रिमंडळातल्या लोकांची अहो खर तर कर्तबगारीनं कामानं अभिमान वाटावा पण त्यांच्या कामापेक्षा त्यांच्या दुर्दैवी कामानंच त्यांची बदनामी होत असेल तर त्यांची राजीनामे घेणे ही तुमची नैतिक जबाबदारी रमीचे डाव मांडण्यासाठी ज्या जागा आहेत तिथे ते डाव मांडा जिथे भांडायचं आहे तिथे जाऊन भांडा त्या सभागृहाची गरिमा कृपया मलिन करू नका जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी